नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण जी मूळ पुरुषाची पत्रिका आहे, ज्याला आपण लग्न म्हणतो, हे मेष लग्न पकडतो आणि मेष लग्नाप्रमाणे त्याचा हिशोब करतो. पण हा जरी विचार जरी झाला तरी देखील त्याचाच का विचार करायचा हा माझाही दुसरा प्रश्न आला. म्हणजे इथं तेही आपल्याला मला कबूल नाही. प्रत्येक स्थानाला की त्यांनी एक एक ग्रहांची ताकद दिली. यामध्ये दोन दोन जे ग्रह आहेत, म्हणजे दोन दोन लग्नाला एक एक ग्रह दिले गेले, त्याचा मी विचार नाही करायला गेला तर पहिल्यांदा आपण जर उलटं जायचं ठरवलं तर त्यांनी कर चंद्र चंद्राला नाही फक्त कर्क रास दिली एकच, दुसरी दुसरी रवीला दिली पंच पंचम स्थानामध्ये रवी. त्यानंतर त्यांनी तीन आणि सहा यासाठी बुधाला दिले. तीन आणि सहाचं मालकत्व बुधाला दिलं. दोन आणि सात यासाठी त्यांनी शुक्राला स्थान दिलं. आठ आणि एक हे स्थान त्यांनी मंगळाला दिलं. बारा आणि नऊ हे गुरुला दिलं आणि दहा आणि अकरा हे स्थान त्यांनी शनीला दिलं. मग ह्या ठिकाणी त्यांनी त्यांना काही बदल करता आला असता का? मी विचार करतोय ते आज आपला विचार करत नाहीये. मी विचार करतोय तो हजारो वर्षापूर्वी ज्या वेळेला हे शास्त्र ज्यांनी तयार केलं आणि ज्यांनी लग्नाप्रमाणे हे हिशोब सगळे मांडले त्यावेळेचा मी विचार नाही करतोय. कोणाला कुठलं स्थान द्यायचं, कोणाला किती ताकद द्यायची, कशी द्यायची, दृष्ट्या कशा द्यायच्या, याचा विचार नाही करून मी हे सगळं बोलतोय. पत्रिकेमध्ये एक ते आठ म्हणजे लग्न ते अष्टम स्थान याच्यामध्ये माणसाचं जीवन सगळं संपतंय. राहतात नाही काय तर त्यांनी दिलेले चार पुरुषार्थ राहतात: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. गुरुसारख्या ग्रहाला त्यांनी धर्म दिला आणि मोक्ष दिला. म्हणजे दोन्ही रिलेटेड असं दिलं की एका स्थानातून त्याचा पूर्वीचा जन्म लक्षात येतो आणि व्ययस्थानावरून त्याच्या पुढचा जन्म लक्षात येतो.
पण त्यांनी शनीला मात्र देते वेळी अर्थ आणि काम ही दोन दिले. मग ही स्थानं त्यांनी शनीला ती का दिली असते? शनी तर विरक्त आहे, शनी नपुसग्रह आहे, हे सगळं मांडलं, ठीक आहे. त्याची दृष्ट्या त्यांनी दिल्या तीन सात दहा या दृष्टी दृष्ट्या दिल्या, ओके. मग यांनी सलग दहा आणि अकरा स्थानाचं मालक मालक हे शनीला का केलं? कारण दोन्ही ठिकाणी शनी शनी आहे. मी प्रत्येक वेळेला बोलत असतोय की आप मकरेला मकरायन म्हणजे मकरेला रवी गेलेला जातोय तो तिने छेदनबिंदू केला. मग मकरेलाच का केला? तर आपल्या शरीराचे दोन पार्ट केले की डोक्यापासून कमरेपर्यंत आणि कमरेपासून पाया तळव्यापर्यंत. शरीराचे भाग किनी केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की हे समान भाग आहेत. कितीही उंचीची व्यक्ती घेतला, स्त्री घ्या पुरुष घ्या, ही तुम्हाला समान उंची दिसते. म्हणून मकर आणि कुंभ ही त्यांनी रास घेतली. कोणाला दिली? शनीला दिली. मग अर्थ हा जो काही विषय आहे म्हणजे पैसे, रोजची येणारी इन्कम, हे की दशम स्थानावरून बघितलं जातं. धनस्थानावरून तुमचं येणारं इन्कम जे आहे हे बघितलं जात नाही, लक्षात ठेवा. तुमच्या वडिलार्जित म्हणजे पूर्वार्जित येणारी जी प्रॉपर्टी आहे ही इथं बघितली जाते. किंवा तुम्हाला त्या म्हणजे शिक्षणाचा ह्याचा त्याचा काय बेनिफिट मिळणार आहे ते बघितलं जातं आहे. याच्यावरून तुमची डेली इन्कम जी आहे ही कधीच बघितली जात नाही. ही कधी कुठं बघितली जाते? तर दशम स्थानावरून बघितली जाते. आणि दशम स्थानावरून बघितली जाते तर दशम स्थान जे आहे हे इकडे कसं आहे? रोजच्या रोज येणारा पैसा. आपण समाजामध्ये आज बघतोय, आणि आजच नव्हे हजारो वर्षापासून जर आपण तिची उदाहरणं घेतली तर एखाद्याला पैसे रोजच्या रोज मिळतात, एखाद्या पैशा पैसे आठ आठ दिवसाला एकदा मिळतात, महिन्याला मिळतील, सहा महिन्या मिळतील, वर्षाने मिळतील. म्हणजे हा जो त्याच्याकडे येण्याचा पैसे येण्याचा जो फ्लोट आहे हा कशा पद्धतीनं आहे हे आपण कधी कशावरनं बघतोय? दशम स्थानावरनं बघतोय आणि दशमात असलेल्या ग्रहावरनं बघतोय.
मग शनीकडे हे कारकत्व देण्याचा मागचा उद्देश काय? शनी हा कर्मदाता आहे, न्यायदाता आहे. आणि हा ज्या वेळेला न्यायदाता ज्या वेळेला कुठल्या अनैतिक मार्गातनं ज्या वेळेला तो वागतो त्यावेळेला त्याला शिक्षाही देण्याचं काम शनीच करतो. दोन ठिकाणाला ते जे मालकत्व दिलंय, मी दोन्ही ठिकाणची मी उदाहरणं घेऊन सांगतो तुम्हाला. जर का त्या जातकानं, मग कुठलाही असू दे, इतिहासातील असू दे नाहीतर पुढचा भविष्यातील असू दे, नाहीतर प्रेझेंट असू दे, त्या व्यक्तीनं जर शनी तो शनीचा कारकत्व आहे, जर जर पैसे त्यानं अनैतिकतेनं मिळवले तर त्याचे रिझल्ट्स त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या पुढच्या जीवनामध्ये, त्याला मुलांना, त्याच्या नातवांना हे भोगावे लागतात, हे आपण बघतोय. म्हणजे अनैतिकतेतून तुम्ही कोणत्याही पद्धतीनं पैसे कमवू नयेत हे शनी सांगतोय. कारण का, तर शनी हा न्यायदाता आहे, कर्मदाता आहे म्हणून. आणि जर तुम्ही प्रामाणिकपणानं जर तुम्ही पैसे मिळवले तर त्याचाही रिझल्ट तो त्याच पद्धतीने देतोय. पूर्वार्जित प्रॉपर्टीचा हिशोब जो आहे तो शनीचा नाही आहे आणि दशम स्थानाचा तो विषय नाही आहे. किंवा तुमच्याकडे रोज येणारी जी संपत्ती आहे म्हणजे प्रॉफिट जे आहे हे दशम स्थानाशी कनेक्टेड आहे, धनस्थानाशी म्हणजे द्वितीय स्थान दुसऱ्या स्थानाशी नाही आहे. कुठलंही लग्न घ्या, मग तो पैशाबद्दल इथं नाही झाला, म्हणजे ताऊन सुलाखून पैसे मिळवण्याचं त्याचं नाही एक मेथड झाली. आता अकरा स्थानाला शनी त्यांनी दिला आणि हा अकरा स्थानाचा मालक हा शनी दिल्यानंतर मग तिने त्याला देखील नाही काय दिलं तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यातली की नाही दोन की गेली की नाही, मागचा जन्म गेला आणि पुढचा जन्म गेला. मग या जीवनामध्ये पैसे पाहिजेत आणि काम सुख पाहिजे, ओके. मग ते शनीला दिलं का? शनी तर मुळात नपुसक आहे. न नपुसक ग्रहाला हे जे काही कारकत्व दिलं गेलं, प्रणयाचं कारकत्व दिलं गेलं, मग त्याच्या देण्यामागचा उद्देश तरी काय? स्त्रीचं गर्भाशय हे की नाही धनुलग्नामध्ये येतं आणि पुरुषाचं लिंग हे मकर लग्नामध्ये येतं. का? तर तुम्ही ज्यावेळेला शरीराचे दोन भाग करता त्यावेळेला कमरेच्या खालचा येणारा जो भाग आहे तो मकर येतो आणि त्या ठिकाणी टेस्टिकल आणि पेनिस येतं. म्हणजे हा की नाही मकरीला येणारा भाग झाला. आणि याच्यावरती प्रभुत्व कोणी कोणाचं आहे तर शनीचं आहे.
प्रणयाचा कारक, प्रणय करणं वेगळं, ऐशाराम भेगणं भोगणं वेगळं. ऐश्वर्य ते ऐश्वर्य आहे. एखाद्याची पत्नी खूप सुंदर आहे हे त्याचं काय झालं? ऐश्वर्य झालं. त्याच्याकडं की गाडी आहे, बंगला आहे, मोठ अगदी सुंदर आहे. सुंदरता असणं, तो चांगली चांगली कपडे घालायला त्याला मिळणं, हे सगळं त्याचं ऐश्वर्याचं प्रतीक झालं. आणि हे ऐश्वर्याचं प्रतीक कोण देतोय? हा शुक्र देतोय. पण प्रत्यक्ष सेक्स्युअल जीवन जगण्यासाठी कोण कारक आहे? तर तो शनी कारक आहे. कारण याच्यामध्ये दोन भाग पडतात, स्त्री आणि पुरुष. स्त्री ही अनॲक्टिव्ह भागामध्ये येते, कारण सेक्समध्ये तिच्यासाठी कोणत्याही प्रकारची सेक्सच्या टायमिंगला डेव्हलपमेंट होण्याची गरज नसते, ती एव्हरी टाईम रेडी असते. पण पुरुषाचं तसं नाही आहे, तो त्या ठिकाणी ॲक्टिव्ह व्हावा लागतो आणि जर ॲक्टिव्ह झाला नाही तर त्याला सेक्शुअल लाईफ घेता येत नाही. हे त्यातलं खरी गंमत आहे. आणि ही ताकद कोणी कोणाकडे आहे? शुक्रामध्ये तर बिलकुल नाही आहे, रवीमध्येही नाही आहे, बुधामध्येही नाही आहे, हर्षल नेपच्यूनमध्येही नाही आहे, राहू केतू तर त्या अगदी जवळसुद्धा येत नाहीत. ही ताकद फक्त आणि फक्त शनीमध्ये आहे. मग ही शनीकडे देऊन त्यांनी काय केलं? म्हणजे असं काय मोठं मोठं काम त्यांनी केलं? बरं, हे त्यांनी निसर्गानं कणी केलेलं आहे, देवाधिकांनी कणी केलेलं आहे, आमच्या ऋषीमुनींनी त्याचा शोध लावलेला आहे आणि तो तुमच्यासमोर ठेवला. तोच शोध आपण कणी त्याचा विचार करणे आज करतोय. आपण प्रणय करतोय. प्रणय केल्यानंतर त्याचं सुख लाभणं हे कोणी कोणाचं कारण म्हणजे काय कारण असेल? तर ज्या वेळेला तुम्ही त्याच्यामध्ये समाधान होता त्याच वेळेला तुम्ही त्याचं जीवन उपभोगला. आणि जर का तुम्ही त्याच्यामध्ये फेल गेला तर तुमचं मन खट्टू होतंय आणि तुम्हाला त्याचा कणी आनंद मिळत नाही. मग ही ताकद कणी कोणाकडे दिली? तर शनीकडे दिली. म्हणजे जर का पुरुषाला शनीनं जर साथ दिली नाही तर तो पुरुष सेक्स करू शकत नाही. म्हणजे कोण झाला नाही सेक्शुअल लाईफचा कारक? तर शनी झाला. आम्ही तर त्या ज्योतिषांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे शनी हा नपुसक आहे. मग नपुसकाला का दिलं गेलं आणि शनीलाच का दिलं गेलं? तर तो देखील इथं देखील तो कर्मदाता आहे, न्यायदाता आहे. मग तो न्याय करतोय. सगळ्यात वाईट कुठली गोष्ट?
जबरदस्ती करणं. आणि ही जबरदस्ती तुम्ही केली जाते आणि ही जबरदस्ती केल्यानंतर करणाऱ्याला सुख मिळतं का, किंवा ज्या व्यक्तीवरती होतोय त्या स्त्रीला सुख मिळतं का, तर दोघांनाही मिळत नाही. म्हणजे या ठिकाणी न्यायाची बाजू इथं मांडली गेली, इथं न्याय आला. आणि जे ज्या वेळेला प्रेमातून सगळ्या गोष्टी होतात त्यावेळेलाच काय होणार आहे, त्याचं सुख भेटणार आहे. म्हणजे एखाद्या स्त्रीवरती बलात्कार करणं हा देखील भाग कोणाचा आला, त्याच्या पत्रिकेतला तो योग आला आणि त्यातनं त्याला असमाधान राहणं हा शनीनं दिलेला शाप झाला. म्हणजे शाप म्हणतोय मी, पण हा शब्द इथं चुकीचा आहे म्हटलो मी, पण काही चुकीचा आहे शब्द तो, म्हणजे तो देखील तिथं असमाधानी राहिला. म्हणजे शनी हा ग्रह असा आहे की कुठलीही गोष्ट जोर जबरदस्तीनं नाही करून घेत नाही. खून करणं खूप सोपं आहे असं माझं मत आहे, खून करणं खूप सोपं आहे, पण बलात्कार करणं सोपं नाही आहे. जो हा व्हिडिओ ऐकतोय त्यानं इमॅज करायचं, स्वतः इमॅज करायचं. स्त्री असेल तर त्याला इमेजिंग करणे करता येणार नाही, काही स्त्रिया हे देखील इमेजिंग करू शकतील, पुरुषांना मात्र पुरुषाला मात्र इमेजिंग करता येईल. आणि त्यावेळेस त्यांना त्याला समजेल की बलात्कार करणं हे कस का अवघड आहे हे लक्षात येईल तुमच्या. म्हणजे या ठिकाणी देखील कर्मदाताने महत्त्वाचा आला. आणि ह्या ज्या दोन गोष्टी त्यांनी शनीकडे दिल्या ह्या कोणत्याही परिस्थितीमध्ये न्यायामध्ये कोणत्याही पद्धतीची गैरप्रकार होऊ नये हेच त्यांना त्यांनी काळजी घेतली. आणि ही काळजी इतक्या पद्धतीने घेतलेली आहे की त्याच्यामध्ये शनी तुसभर सुद्धा चुकत नाही. शनीची माहिती आता ह्याच्या पुढं येत जाईल. हा एक पहिला व्हिडिओ होता, शनीची माहिती सेकंड थर्ड फोर्थमध्ये येत जाईल. धन्यवाद.